विशाल, ए विशाल, आपला आपला रेकॉर्ड कर.
अरे पण मी कुठून लाईव्ह
फोटो
सर एकच मिनिट सर, एकच मिनिट.
झालं का?
उभं राहा, उभं राहा, उभं राहा, उभं राहा. कुमार सर,
चला.
सर चेअर सरळ बसा.
दानवे साहेब, ज्या प्रकारे एकंदरीत तुमच्या संदर्भात चर्चा येत आहेत, नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
एक तर सगळ्यात आधी ज्या चॅनलवाल्यांनी दहा वाजता माझा पक्षप्रवेश होणार होता असं सांगितलं, त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे, कारण आता साडे अकरा वाजलेले आहे. पहिली गोष्ट, माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं, खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे. मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे, कारण अशा खोटारड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी, तुमच्या टी आर पीसाठी, कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे, बाळासाहेबांच्या विचाराने लढणारा आहे, नुसतं काम करणारा नाही तर लढणारा आहे. पदं येत असतात, पदं जात असतात, हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे. मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसलेले जे कोणी असेल, त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या, नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं, आम्ही सांगितलं का कोणी, माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का, मी कोणी सांगितलं, कोणाला सांगितलं, कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं. मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला. ठीक आहे, मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्यांनी ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर मी रीतसर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लीगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीतसर एक तासाभरातच मी मेल पाठवणार आहे ज्या ज्या चॅनलने अशा पद्धतीने केलं. त्यामुळे अशा प्रकारच्या खोटारड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात. विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे. मी शिवसेनेचा, मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असत्या तर खूप आधी केल्या असत्या, परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही. ठीक आहे, इलेक् निवडणुकीचा विषय आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली, मी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार शिवसैनिक आहे. त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद, एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्त्वाचं असतं असं मी मानत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलच्या आपल्या, मी सगळ्यांना बोलत नाही, पण ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या चॅनलनी अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्या माझी मानहानी करणार आहे. माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही ज्या प्रकारे मध्ये नाराज होता त्याचाच कुठेतरी फायदा घेतला जातोय.
सर, आपल्याबद्दल सातत्याने एक विषय होता की आपण नाराज आहात आणि त्याच्यामुळे या बातम्या पुढे आल्या.
नाराज असलं म्हणून काय झालं? तुम्ही फार फार खुश असतात का सगळे लोक? हां, तुम्ही काय सगळे लोक खुश असतात? तुम्हाला कोणतं बीट दिलं जातं, कोणत्या चॅनल, तुमचे रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा होऊ लागला.
नाही, त्याचा फायदा घेतला जातोय.
आज मी एका संपादकाला फोन केला, तो म्हणे मी आजच्या दिवसाच उद्या दुसऱ्या चॅनलचा संपादक होऊ लागलो म्हणे मी. हे तुमचं चालतं. पण मला असं वाटतं नाराज वगैरे असणं, मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशीपर्यंत उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते, नंतर रोज रोज थोडी नाराजी असते.
तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो का विरोधकांकडून?
विरोधकाकडून नाही, तुमच्या चॅनलकडून. विरोधक कोणी काय बोल, कोणता विरोधक बोला सांगा. चला, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला का?
रावसाहेब दानवे बोलतायत,
ऐकून घ्या, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला, भाजपचा एखादा माणूस.
भाजपचे बोल,
आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, शिंदेकडे जाणार, कालपासून सुरू भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार, भाजपकडे जाणार. रावसाहेब दानवे काय बोलले?
पूर्वाश्रमीचे भाजपचे आहेत ambadasdanve.
अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो, मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे.
नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की तुमचे आणि भाजपचे विचार जुळतायत असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्यामुळे काय मुद्दा?
म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय त्यांनी.
विचार जुळतात. <clears throat> Shiv Sena आणि भाजप तर पंचवीस वर्षांना अलायन्स होते ना, त्यामुळे शिवसेना आणि भाजपचे विचार सारखे होते. सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो. त्याच्यामुळे काय झालं का आम्ही काय एक झालो काय? आमचं आमचं स्वतंत्र आहे शिवसेनेचं. आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो म्हणजे काय भाजपमध्ये गेलो का? आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी, स्वतंत्र धारा आहे, स्वतंत्र बाणा आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो आहे.
दानवे साहेब, थेट दानवे साहेब,
चंद्रकांत खैरेंच्या प्रचारात कधी कधीपासून
मी उतरलेलो आहे प्रचाराला. अजून दीड महिन्याचा काळ आहे. संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे, चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला. आठ दिवसात सगळा जिल्हा ढवळून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे. आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा. फार मोठा मतदारसंघाने आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल. आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे, इथं बसून सगळ्या गावाच्या बूथपर्यंत प्रचार करता येतो. ही शिवसेनेची ताकद आहे. त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलं पाहिजे तिथं. पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा केला. मी कुठेही नाही, मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला आणि आणखी पुन्हा करणार आहे. आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं. स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी आहे, त्यामुळे मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडं.
सर, खैरे आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत का? की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती हे आहे?
हे पा, कोणतेही मतभेद नव्हते. त्यांनी तिकीट मागितलं होतं, मी तिकीट मागितलं होतं, एवढाच विषय. तिकीट जर दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद असतं नाही. खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते, संभाजीनगर जिल्ह्याचे ते पालक आहे. आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आजही आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली संभाजीनगरात काम करतो.
याचना नहीं अब रण होगा असं सूचक वक्तव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं.
महायुतीने अजूनही आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला ए बाबा.
नेमकं रण म्हणजे तुम्ही स्वतः रणांगणात उतरणार आहे काय हे?
हो, मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार, उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं, कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक, भाजपला मॅनेज झाले, याला हे झाले, त्याला ते झाले, आणि म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे काय? शिवसेना लढणारी शिवसेना, त्याच्यामुळे लढेल आणि जिंकेल शिवसेना.
एकंदरीत एकंदरीत तुम्ही आता
सर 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 महायुतीने सर
रावसाहेब दानवे रावसाहेब दानवे
तुम्ही आता भूमिका
सर सर
म्हणला आहे.
जाहीर केली आहे की जे काही माझ्याबद्दल सगळ्या बातम्या पसरवल्या जातात, या खोट्या टीआरपी साठी लोक करतायत, सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू. तुमची ही भूमिका लोकसभेपुरती आहे का विधानसभेच्या आधी कोल्हांटी उडी मारणार आहात?
हे पहा, मला असं वाटतं मी सुस्पष्टपणे सगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांगायला काही अर्थ नाही. आता परवा मी मातोश्रीवर असताना मला फोन आला एका चॅनलचा, लोकशाही चॅनलचा, स्पष्ट सांगतो. आता चॅनलविषयी पण बोललो पाहिजे. सकाळी सामवाल्याने चुकीची बातमी लावली, स्पष्ट बोलतो, सगळ्या तुमच्या समोर बोलतो, चुकीच्या बातम्या लावल्या. मी मातोश्रीवर आणि ते सांगतो तुम्ही वर्षावर आहे का, वर्षावर पोहोचले का, तुमचा प्रवेश होणार आहे का? अरे काय त्याला अर्थ आहे काही?
सर, अजूनही महायुतीने आपला उमेदवार त्या ठिकाणी जाहीर केलेला नाही, तर महायुतीकडून तुम्हाला ऑफर दिली गेली आहे का उमेदवार?
कोणती ऑफर नाही, मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही. महायुतीला उमेदवार सापडत नाही. महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही संभाजीनगर, एवढं तुम्हाला स्पष्ट सांगतो.
मात्र मात्र संभाजीनगरच्या संभाजीनगरची जागा जाहीर झाली त्यानंतरचा घटनाक्रम पाहिला तर पहिलं तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही इच्छुक होतात आणि तुम्ही वारंवार हे बोलून दाखवलं होतं.
प्रचारक आहे तुमच्या संदर्भात.
त्यानंतर तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती. या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगानेच पुढे चालत गेली आणि त्यामुळे आज आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू लागल्या.
हे पण उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झालेले.
मला असं वाटतं त्या दिवशी सगळी जी काही नाराजी राजी सगळे विषय संपला. पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो. माझं तर ऑलरेडी फोनवर बोलणं झालेलंच होतं.
खरा राज
तेवढ्या दिवसापूर्वी विषय असतो, रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाही आहे, पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरज आहे संघटने. त्यामुळे मी पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे. विषय संपलेला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो की महाराष्ट्रात असो, आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेला एक शंभर टक्के यश मिळवून देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे जे काही झालं, मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडं तिकीट मागणं गुन्हा नाही. मागितलं होतं, खैरे साहेबाला दिलं. खैरे साहेब आमचे नेते, त्यांचं काम, त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी, ते मी करणार.
हे तुमच्या विरोधात तुमच्या विरोधात कट कारस्थान कोणी करतंय असं तुम्हाला वाटतंय का, की काही पक्षांतर्गत कुजबूज आहे?
संभाजीनगरमधून संभाजीनगरमधून खैरे साहेब विजयी उमेदवार असतील का?
हे तर पक्षांतर्गत नाही आहे कोणी, मला पक्षांतर्गत कोणी नाही काही बोलत आहे, पक्षांतर्गत नाही. हे तुम्ही कुठं तुम्ही सांगता शिंदे गट, कुठं भाजप. मला असं वाटतं तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाट पेरलेले आहे काही वेगवेगळ्या पक्षांनी, विशेषतः भाजपने आणि शिंदे गटाने, की हे लोक नुसते पोपटासारखे बोलत असतात त्यांच्या ह्याच्यावर. म्हणजे आता तुम्हाला राग येईल पण बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे, की त्याच्यामुळं कुठंच आधार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मला कालपासून फोन येतात, अरे काय अर्थ, मी मी माझ्या माझ्या कामात, मी काल दहीसरला होतो, युवा सेनेची बैठक होती घोसाळकर साहेबांनी उत्तर मुंबईमध्ये, तिथं होतो. मग मला जायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची. त्यामुळे अशा पद्धतीने या सगळ्या बातम्या चुकीच्या येतात असं स्पष्ट माझं म्हणणं आहे.
खरा राजकीय खरा राजकीय भूमी
संभाजीनगरमधून खैरे साहेब विजयी उमेदवार असतील का आणि त्यासाठी तुम्ही किती ताकदीनं काम करणार आहात?
पूर्ण ताकदीनं काम करणार. संघटनेचं आमच्याकडे स्ट्रक्चर आहे व्यवस्थित, बूथपर्यंत, मतदारापर्यंत. हे आम्ही वर्षा दीड वर्षांना हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाटतं हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून, संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेजीवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबांवर प्रेम आहे, ते प्रेम मला वाटतं जनता व्यक्त करते.
रावसाहेब दानवे म्हणतायत की चार जूनला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल. म्हणजे लोकसभेनंतर या सर्व हालचालींना वेग येणार आहे का?
मला असं वाटतं चार जूनला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची, शिंदे गटाची, अजितदादाची एकही जागा येणार नाही. हाच राजकीय भूकंप असेल.
दानवे साहेब, एकंदरीत आपण बघतोय मातोश्रीवर तुमचं वाढतं वजन या गोष्टींना कारणीभूत आहे असं वाटतंय तुम्हाला?
असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणाचं, पक्षप्रमुख फायनल असतं.
हे रावसाहेब दानवे मग का म्हणतात असं की तुम्ही पूर्वाश्रमीचे भाजपचे आहात, तुमचा भाजपकडे ओढा आहे,
कुठे मी तीस वर्षांना संघटनेचं काम करतो, काही गोष्टी करतो
पण तुम्ही होतात का भाजपमध्ये?
होतं, विद्यार्थी परिषदेचं काम केलंय मी.
म्हणजे तुमचा प्रवास कसा होता जरा सांगा.
आता मला असं वाटतं आपण या विषयावर बोलू, बाकी विषय नंतर बोलू, प्रवासावर वगैरे.
दानवे सर, हिंदी में दानवे सर हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से खबरें चल रही है कि आप उद्धव ठाकरे गुट छोड़ के बीजेपी में शामिल होने वाले हैं और इस जो घटना घटना चल उसको लेकर क्या कुछ होना चाहिए, क्या कुछ आपके विचार
ये आपको किसने बताया मुझे बताओ, फिर मैं बात करूंगा, नहीं तो मैं काय को बोलूं आपको सुन.
बिल्कुल है सच्चाई क्या क्या आपको बीजेपी में
ये आपको किसने बताया ये मुझे बताओ, फिर मैं जवाब दूंगा. मेरा ये विषय से संबंध नहीं तो मैं क्यों बोलूं?
सर, ऐसी बातें चल रही है, इसलिए आपसे
खबरें चल रही है सर कि हाँ इस पर आपको सफाई देना चाहिए।
हाँ? आपको बीजेपी के ऑफिशियल पर्सन ने ये बताया है क्या, या शिवसेना के कोई ऑफिशियल पर्सन ने बताया होगा तो मैं उस पर बात करूंगा, नहीं तो मेरी बात करने का कोई सवाल ही पैदा नहीं होता.
तो मतलब ये मान के चलो आप अभी भी उद्धव ठाकरे के साथ ही है शिवसेना में?
अभी भी यानी
ये जो खबरें चल रही है कि आप बीजेपी में शामिल होने, कई खबरें चल रही थी कि आप खबरें चल रही थी इसलिए कह रहे हैं ना, खबरें है तभी तो आपके पास आता है।
किसने बोला बताओ ना मुझे. तो किसने बताओ, बताओ तो सही. खबरें क्या है कि तुम निर्माण कर दे खबरें तुम, हाँ, फिर फिर किसने खबरें दे तो बताओ.
हम नहीं निर्माण नहीं करें सर, खबरें चल रही तो आप सफाई तो दीजिए सर अपनी,
क्यों दो, क्या जरूरत पड़ी? क्या मैं मालिक है क्या आप मेरे?
मतलब पूछना सवाल जवाब करना
बिल्कुल नहीं. आप आप सोर्स बताओ फिर मैं बोलूंगा. आप कुछ भी बोलेंगे तो मैं क्या जवाब दूं?
नहीं सर, खबरें चल रही है कि इस तरह की चर्चा है कि आप बीजेपी के, मेरी जब मेरा सवाल तो सुन लीजिए, चर्चा इस तरह से चल रही है कि बीजेपी के संपर्क में है, हैं आप और बीजेपी शामिल होना है, तो इस पर अपनी सफाई दीजिए सर, क्या भूमिका है आपकी, भूमिका क्या है सर?
अरे तुम्हारी खबरें हो, हमारी थोड़ी खबरें. क्यों दो? किसने बोला बीजेपी? चलो बीजेपी के कौन पर्सन ने बताया कि मैं उनके संपर्क, चलो चैलेंज है मेरा, चलो फिर मैं देता हूँ सफाई. आप कुछ भी बोलेंगे क्या जवाब दूं मैं? क्या जरूरत पड़ी मेरे को? आप कुछ भी बोलेंगे क्यों जवाब दूं मैं? बोलो ना बीजेपी के एक आदमी का जिसके मैं संपर्क में, चलो मैं देता हूँ जवाब. अब भी आपके पास भी कुछ भी नहीं सोर्स और कुछ भी पूछते आप, उसको क्या मतलब है?
सर सोर्स बेस्ड इन्फॉर्मेशन जो खबरें चल रही है हालांकि आप ही देख रहे हैं,
हाँ तो किसने दी ये तो बता, तो मैं जवाब देता हूँ ना आप एक मिनट में. मैं थोड़ी नहीं दे रहा बोल रहा जवाब.
तो आप अपनी भूमिका तो रखिए सर, क्या सच्चाई क्या है बता, सच्चाई क्या है वो तो बताइए, क्योंकि लोग आपको देख रहे हैं सर।
क्यों रखू, क्या जरूरत पड़ी? ये सब बताया ना मैं मराठी में. हाँ, तो मैंने बता दिया लोग को देखने लिए मैं बोल रहा आपसे मैं भी.
तो हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे, आपने मराठी बताया,
अंबादासजी, अंबादासजी
जे मराठीत बोलले ते हिंदीत सांगा फक्त.
हाँ तुम्ही हिंदीत बोला,
बोला, आपण बोललो पाहिजे, नॅशनल न्यूज आहे,
नॅशनल के लिए हिंदी में एक बार बोल दो ना प्लीज.
हा एक्झॅक्टली नॅशनल चॅनल
सगळेजण बघतायत. आपण एकदा
ऐसा नहीं खबरें ये मैंने बताया ना मराठी में.
मराठीत तुम्ही सर तुम्ही मराठीत बोलला तर हिंदीमध्ये तेच प्रश्न विचारला,
अरे तो मी सांगितलं याला कोणताही आधार नहीं है.
हिंदीमध्ये हिंदीमध्ये सर.
हिंदी में बोल लो उसको.
अरे ये जो खबरें आपके तरफ के, आपका ही सोर्स है, आपकी बनावट है, आपकी लिखावट है. कोई बीजेपी वाला कुछ बोलता नहीं ना, कोई शिंदे गुट वाला बोलता नहीं, कुछ हमारा बोलता नहीं, तो भी आप बोलते खबरें है, खबरें है, खबरें है. मुझे दिल्ली से फोन आया सवेरे दो कि बाबा तुम ऐसा ऐसा कर रहे यार, किसने बताया? बोल दिल्ली में चर्चा है. चर्चे को क्या वैल्यू है? मैं मैंने बताया मैं पुराना तीस साल पुराना शिवसैनिक हूँ, बाबा साहब जी के विचार पे काम करने वाला हूँ. मैं बीस साल से शिवसेना का डिस्ट्रिक्ट चीफ हूँ, भले अपोजिशन लीडर हूँ, मेरे को वो मेरे काम में ज्यादा दिलचस्पी, संगठन के काम में दिलचस्पी हूँ. संगठन मजबूत है, ठीक है. मैंने पार्लियामेंट के लिए इच्छा जताई थी, जिस दिन टिकट डिक्लेयर हुआ उस दिन वो विषय खत्म हुआ. संगठन में ऐसी कोई इच्छा भी थोड़ी संगठन चलता है. अभी मेरी जिम्मेदारी, मैं महाराष्ट्र में लीडर ऑफ अपोजिशन हूँ, महाराष्ट्र में काम करना और मेरा जिला ताकत से खड़ा करना है मेरी जिम्मेदारी. पांच विधायक हमारे यहाँ से जाने के बाद भी हमने शिवसेना अच्छी ताकत से खड़ी की है. अपोजिशन वाले को वहां उम्मीदवार मिल रहा है नहीं हमारे खिलाफ, ये तो हमारी जीत है ना, ये तो हमारी जीत है. वहां शिंदे गुट लड़ेगा या बीजेपी लड़ेगा किसको कुछ मालूम नहीं, उनके पास भी उम्मीदवार नहीं, उनके पास भी उम्मीदवार नहीं, हमारे पास उम्मीदवार है ना. खैरे साहब हमारे डिक्लेयर कर दिया साहब ने, मजबूत उम्मीदवार है.
इसलिए
एक गोष्ट लक्षात
सर, बार बार
इसलिए
घ्या आता, तुम्ही आता जे बोलता आहात म्हणजे की आता एक गोष्ट मात्र निश्चित की ही चर्चा, चला ठीक आहे, चर्चा असेल तर मीडिया विचारणारच, कारण जनतेच्या मनात सुद्धा संभ्रम निर्माण होत असेल तर मीडिया विचारणं काही गैर नाहीये, खंडन करणं हे तुमचं काम आहे.
आपके आपके नाम की
पण याच्यात एक गोष्ट मात्र निश्चित की ही चर्चा तुम्हाला फारच जिव्हारी लागलेली दिसते.
हे पा
याच्यावर काही कानपिचक्या अंतर्गत सुद्धा लागल्या आहेत का?
नाही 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 मला नाही काही कानपिचक्या लागल्या. हे पा, मला तुम्ही बाकीचं बोलू शकता, माझ्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता, संघटनेशी गद्दारी माझ्यावर ऑब्जेक्शन नाही घेतलं पाहिजे, हा माझा स्पष्ट मत आहे. बाकी ऑब्जेक्शन माझ्या कामकाजावर, माझ्या विचारावर किंवा पक्षावर काय तुम्ही बोलू शकता, मला तुम्ही क्रिटिसाइज करू शकता, नो प्रॉब्लेम.
सर, कोणाकोणाला?
बट संघटना सोडणार हा विचार मला मुळीच मान्य नाही, हे तुम्हाला क्लिअर सांगतो. त्यामुळे असा विषय, कारण आम्ही सुद्धा एवढ्या वर्षांना काम करत असताना अशा पद्धतीनं आमच्याविषयी बातम्या येणं हे चुकीचे आहे, काही सोर्स नाही त्याच्यामध्ये.
हम्म.
माझं तर तुम्हाला मी आता यांना सांगितलं ना, माझं चॅलेंज आहे की बीजेपीचा एखादा माणूस बोलला का सांगा, शिंदे गटाचा एखादा माणूस बोलला का सांगा. तसंच नसताना तुम्ही म्हणता चला मी समजू शकतो ना, त्यांच्याकडून एखादा बोला नाही अंबादास आमच्याकडे येणार, त्यांच्याकडून कोणी काही बोललेलं नाही, आमच्याकडून कोणी काही बोललेलं नाही, तर मग या बातम्या मधलेच तुमच्यासारख्याच्यातले लोक लोक निर्माण करतात असं माझं स्पष्ट मत आहे.
बाळासाहेब ठाकरेंचा एक किस्सा मला आठवला.
तर या सगळ्या चर्चेमध्ये
जळगाव जिल्हा बँकेच्या मध्यवर्ती बिल्डिंगच्या इमारतीचं उद्घाटन त्यांनी केलं होतं. त्यावेळेस ते सगळ्या शिवसैनिकांना एक गोष्ट बोलले होते की बातम्या आपल्या विरोधातला असो की अंगावर असो त्याचा सामना केला पाहिजे. तुम्ही सामना कराल तर जनतेशी तुम्ही संवाद साधाल, आणखी मीडिया हे त्याचं खरं योग्य ते माध्यम आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे हे विचार होते. पण आता तुम्ही जे म्हणतायत, आता मीडियाने काय केलंय, आता तुम्ही म्हणतायत की टीआरपी साठी मीडिया सगळं हे करतंय. आता या सगळ्या विषयामध्ये सगळ्या चॅनलवर तुम्ही आहात, तुम्ही झोपले होतात, मीडिया जागा होता, तर ही टीआरपी तुमची नाही का?
हे पहा, ऐकून घ्या ऐकून घ्या, जर मला तुमच्यापासून पळायचं असतं मी मोबाईल बंद करून निघून गेलो असतो, तुमच्याशी बोललो नसतो. मी तुमच्याशी बोलायला आलो याचाच अर्थ बाळासाहेबांचा जो विचार आहे, फाईट केलं पाहिजे, सामना केला पाहिजे, त्याची माझी तयारी आहे. पण कोणत्याही खोट्या जो विषयच नाही त्याच्यावर प्रश्न विचारणं मला वाटतं पत्रकारांनी सुद्धा जबाबदारीनं, मला मी म्हणत नाही सोर्स बा भाजपचा एखादा राज्याचा नेता, राष्ट्राचा नेता, जिल्ह्याचा नेता, गल्लीचा नेता असं कोणी बोललं का? समोर भाजपचं कार्यालय विचारून घ्या ना, समोरच आहे भाजपचं कार्यालय, त्याला काय प्रॉब्लेम आहे? कोणीच काही बोलत नाही, तुम्हीच बोलता मी जाणार मी जाणार मी जाणार, हा माझा प्रश्न विषय. त्यामुळे जसं तुम्ही बाळासाहेबांनी सांगितलं तर त्यावेळेस बाळासाहेबांच्या काळातले पत्रकारिता ते पण तशीच होते. म्हणजे स्पष्ट बोलतो, राग नका येऊ द्या.
नाही, कारण त्यासाठीच म्हणून तो रेफरन्स आहे म्हणूनच तुमच्याशी बोललो.
सर
तर त्यावेळेस तसे पण पत्रकार होते.
पण गेले तासभर झाले टीआरपी फक्त तुम्हीच खाताय, म्हणजे ही टीआरपी तुमची नाही का?
सर आपके बार बार नाम की चर्चा चल हो रही है, जो भी हालांकि इसके पहले भी हो चुकी थी, इसको किसका फायदा हो सकता है? क्योंकि इसके पहले कुछ दिन पहले भी आपके नाम की चर्चा है, तो इसको किसका फायदा हो सकता है?
इसका फायदा तो हमारे शिवसेना को होगा ना.
क्योंकि ये ढूंढ रहे हैं ना, इनके पास उम्मीदवार नहीं, इसलिए तो ढूंढ रहे हैं ना मेरे जैसे आदमी को. ये भी मेरी, हमारे पार्टी की, मैं मेरी नहीं बोल रहा हूँ, हमारे पार्टी के विचारधारा के, उद्धव जी के नेतृत्व की ये जीत है, ये भी जीत है. ये न्यूज पढ़ रही, मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ, इसका इस मतलब इनके पास इनके पास उम्मीदवार नहीं.
शेवटी मीडियाच्या नावाने खडे फोडत असताना या चर्चेचा खरा स्रोत तुम्ही जाहीर केला.
सर, वहीं संजय निरुपम जो है,
काय?
तुमच्यामध्ये दम आहे म्हणून तुमच्या नावाची चर्चा होते.
हो.
मग एक्झॅक्टली, मग त्यासाठी मीडियाला जबाबदार का धरतात?
अं? तर तुम्ही कशाला मला तिकडे ढकलता?
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, सर दानवे सर,
ढकलत नाही, आम्ही विचारतोय तुम्हाला.
सर, महायुतीकडनं काही कॉल?
दानवे सर हिंदी में जानना चाहेंगे, संजय निरुपम ने आज ट्वीट किया है, निरुपम ने कहा है कि बिना कांग्रेस के सपोर्ट के शिवसेना एक भी जीत सीट जीत नहीं सकती. संजय निरुपम के इस दावे को आप किस तरह से देख रहे हैं? हालांकि वो कह रहे हैं कि कांग्रेस जो है फ्रेंडली फाइट लड़ने के लिए तैयार है. उन्होंने यहाँ तक कह दिया कि अगर अगर हमारे बिना, कांग्रेस के बिना मतलब एक भी सीट शिवसेना जीतने, उनके दावे को आप किस तरह देख रहे हैं?
फ्रेंडली फाइट कहीं भी. ये देखो, शिवसेना, कांग्रेस और राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार साहब की, इनका अलायंस है एम वी ए नाम से और हम सब मिलकर साथ में लड़ रहे हैं. कोई भी पार्टी एक एक के मदद के सिवा चुन के नहीं आ सकती. शिवसेना के अठारह एम पी महाराष्ट्र में है, कांग्रेस का एक ही एम पी पिछले टाइम महाराष्ट्र में था. पिछले टाइम भी कांग्रेस बड़ी सीट, ज़्यादा सीट लड़ी थी, लेकिन एक ही एम पी था. शिवसेना बाईस सीट, तेईस सीट लड़ी थी, अठारह एम पी शिवसेना के थे. और इसलिए संजय निरुपम साहब, इनका जो कहना है मैं उसको नकारता नहीं हूँ. सबको सबकी ज़रूरत है. मैं उनके जैसा जवाब भी नहीं दूंगा कि कांग्रेस भी शिवसेना की मदद से चुन के नहीं आएगी, ये भी नहीं बोलूंगा मैं. वो जो कह रहे हैं वो सत्य है, ये मैं कहता हूँ.
पण काय कर तथ्य याच्यात की मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात काँग्रेस म्हटलंय.
एकही होणार नाही, एकही होणार नाही. जे ठरलेलं आहे जागा वाटप जसंच्या तसं तसंच होणार, काही मैत्रीपूर्ण वगैरे होणार नाही. या सगळ्या अफवा आहे.
सर, आज जी चर्चा झाली या चर्चेला अजून एक गोष्ट अशी आहे की तुमचे असलेले मैत्रीपूर्ण संबंध, तुमचे महायुतीतील अनेक नेते असतील किंवा मंत्री असतील यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत. आपण पाहिलं असेल तर यापूर्वी देखील तुम्ही ते देखील बोललाय, तर त्यामुळे कुठेतरी हा अंदाज बांधला जातोय का?
हे पण मी विरोधी पक्षनेता आहे राज्याचा. जनतेचं काम ज्यावेळेस असतं एखाद्या मंत्र्याकडे जावं लागतं, मुख्यमंत्र्याकडे जावं लागतं, उपमुख्यमंत्र्याकडे जावं लागतं, गेलं पाहिजे जनतेच्या कामासाठी. आणि त्यांनी माझं काम करणं ही त्यांची जबाबदारी, कारण मी सुद्धा जनतेचं काम घेऊन जातो, व्यक्तिगत काम घेऊन जात नाही. निकोप लोकशाहीमध्ये जसं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री महत्त्वाचे, तसे विरोधी पक्षनेते सुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि विरोधी पक्षनेता म्हणून मी संघटनेची जबाबदारी पार पडत असताना, या राज्याची जबाबदारी पार पडत असताना मला असं वाटतं विधिमंडळातले माझे जेवढे सहकारी भले कोणत्या का पक्षाचे असत नाही, या लोकांशी मला संबंध, फोन, भेटीगाठी या चालत असतात. आणि मला असं वाटतं मी जनतेच्या कामासाठी ते घेत असतो. विरोधी पक्षनेत्यांनी ही हे काम हे करणं त्याची जबाबदारीच असते. आणि म्हणून जर कोणी म्हणत असेल माझे चांगले संबंध आहे तर मला त्याच्याविषयी वावगं वाटायची काही गरज नाही. सगळ्या लोकांनी आम्ही सोबत काम केलेलं आहे. असं आता त्यांनी आमच्यातून निघून गेले, पण सगळे ओळखीचे पाळखीचे, आम्ही लहानपणापासून सगळे काम करणारे, एकत्र काम करणारे लोक आहोत.
त्यामुळे काही ठिकाणी असू शकतं, परंतु वैचारिक आमची कट्टरता तर आहेच, कारण ज्यांनी गद्दारी केली त्याच्या बाजूनं किंवा त्याची बाजू आम्ही घ्यायचं, उलट त्याला फोडतो. माझ्या सभागृहातले भाषण आहे का? मी दररोज तुमच्या चॅनलवर रोज इथूनच मी कित्येक वेळेस प्रेसला बोललो, सरकारला रोज फोडलं ना. आताही माझं म्हणणं आहे की सरकार राजकारणात गुंतलेलं आहे. सरकार आता पिण्याचा पाण्याचा प्रश्न या महाराष्ट्रात महत्वाचा आहे. दुष्काळ जिथं जिथं जाहीर झाला तिथं कोणत्याही फॅसिलिटी अजून सरकारने दिलेल्या नाही. येणाऱ्या काळामध्ये टंचाई सदृश परिस्थिती इथं सुद्धा सरकारने काही दिलं नाही. ज्या चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला होता तिथं सुद्धा केंद्र सरकारचं राज्य सरकारची कोणती मदत पोहोचली नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे सगळे राजकारणात गुंतलेले. मला असं वाटतं आचारसंहिता जरी असली तरी प्रशासनाची ही जबाबदारी आहे. प्रशासन इकडे लक्ष द्यायला का लक्ष द्यायला तयार नाही. आज सगळ्या ठिकाणी भीषण दुष्काळाची परिस्थिती आहे. पाणी साठे वेगवेगळ्या धरणाचे कमी झालेले आहे. टँकर पुरवठा कसा झाला पाहिजे, प्रशासन कसं गतिमान झालं पाहिजे, कलेक्टरनी तहसीलदारांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, याच्या पद्धतीनं अनागोंदी या महाराष्ट्रात माजलेली आहे, असं माझं याच्याविषयी सुद्धा स्पष्ट मत आहे.
अंबादासजी, एक दोन मुद्दे सातत्याने समोर येतात. तुम्ही म्हणाल की पुन्हा पुन्हा तोच मुद्दा काय येतोय समोर, पण कसं माहितीये का की आता जे प्रश्न असतात ना त्याची उत्तरं तर अपेक्षित असतात, आणि तुमच्या बाबतीत असेल तर तुम्ही देणार नाही तर मग कोण देणार?
कोणता प्रश्न आहे?
हा, त्यामुळे एवढाच विषय आहे फक्त की तुम्ही महाराष्ट्रात इतकं चांगलं काम करताय, महाराष्ट्राच्या प्रश्नाची एवढी जाण आहे, मग दिल्लीला जाण्यामध्ये एवढा इंटरेस्ट का?
कोणता? हो, कुठे मी इंटरेस्ट दाखवला <laughs> मी झालं
लोकसभेचं तिकीट तुम्ही लोकसभेसाठी तिकीट तुम्ही मागितलं होतं ना, तुम्हीच सांगितलं तुमच्या तोंडाने, असं काय करता?
हे पहा, मी सातत्यानं हे सांगितलेलं आहे.
काही राज्यमंत्रीपद वगैरे अपेक्षित होतं
आपले सगळे आपले अरे विरोधी पक्ष नाही तर सगळ्या खात्याचं हे सांभाळतो. मला असं वाटतं
नाही दिल्लीचं हो, निवडणुकीनंतर
दिल्लीचा उपयोग दिल्लीत नुसतं आता काय बोला दिल्लीचा त्याच्यात मी बोलत नाही, परंतु मला असं वाटतं इच्छा असणं किंवा संघटना, मी नेहमी काय सांगितलं होतं की मी तिकीट मागित नाही पण पक्षाने दिलं तर मी लढणार, एवढं मी सांगितलेलं होतं. हे सातत्यानं माझे स्टेटमेंट चेक करा, कारण मी पक्षाच्या आदेशाचा बांधील आहे, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. ती भूमिका असणं काय वाईट नाही. त्यामुळे आता तो विषय संपलाच ना सगळा. आता संपला म्हणजे जो उमेदवार दिला त्याचं काम करणं ही माझी जबाबदारी आहे. आणि हे
कदाचित एक चर्चा येत्या दिवसामध्ये समोर येऊ शकते. आताच त्याचं काय ते सत्य सांगून द्या, खंडण असेल मुंडण असेल. वर्षावर दोन वेळा एकनाथ शिंदे यांच्यासोबत तुमची बैठक झाली, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुद्धा तुम्ही एकदा बैठक घेतली, सत्य काय?
एकदाही नाही, एकदाही नाही, एकदाही नाही. वर्षावर तर मी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना गेलो होतो. ज्यावेळेस हे सगळे गद्दार निघून गेले होते त्या दिवसानंतर कधीच वर्षावर गेलेलो नाही, कोणत्याही याला गेलो नाही.
हा, विधिमंडळात, विधान भवनात एखाद वेळेस मी देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदेंना अधिवेशनाच्या काळात भेटलो असेल, पण मंत्रालयात सुद्धा मी विरोधी पक्षनेता झाल्यावर कधी गेलो नाही आत्तापर्यंत, कारण प्रोटोकॉल्स असतात आणि मला असं वाटत नाही माझ्यात एवढे दम आहे की मला मंत्रालयात जायची गरज पडत नाही, बरोबर माझे सगळे काम होतात.
म्हणजे उद्धव ठाकरे सीएमशी मधनं पायउतार झाल्यापासून तुम्ही वर्षावर गेलेच नाहीये, असं कोणता सीसीटीव्ही असूच शकत नाही.
बिलकुल नाही, बिलकुल चेक करा.
सर, काल रात्रीपासून आतापर्यंत एकंदरीत या सगळ्या चर्चा सुरू होत्या, यामध्ये काल रात्रीपासून आतापर्यंत तुमचं उद्धव ठाकरेंशी थेट बोलणं झालंय का?
ह्या विषयावर काही बोलायची गरजच नाही. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे मला वाटत नाही त्यांनाही माझ्याशी या विषयात बोलण्याची, त्यांना कधी आम्ही बोलत असू पण या विषयावर आमची चर्चा आहे तर काही कारणच नाही आहे.
Okay.
Okay.